रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन दाबायला विसरू नका नक्कीच उद्धव ठाकरे सन्मान्य शिवसेना पक्षप्रमुख त्यांचा दिल्ली दौरा ठरण्याची शक्यता आहे त्याची आखणी आम्ही सगळे मिळून करत आहोत कालच काँग्रेसच्या सरचिटणीस वेणुगोपालजी यांचा फोन होता आणि उद्धवजीने जी मागणी केली होती की इंडिया ब्लॉकची बैठक व्हायला हवी लोकसभा निवडणुकीनंतर इंडिया ब्लॉक ब्लॉकची बैठक होऊ शकली नाही त्याच्यामुळे इंडिया ब्लॉक मधले अनेक सदस्य मेंबर्स हे अस्वस्थ आहेत या सगळ्यांची एक बैठक घेऊन इंडिया ब्लॉक ब्लॉकची राष्ट्रीय राजकारणासंदर्भात एक दिशा ठरवणं गरजेचं आहे अशी भूमिका माननीय उद्धव ठाकरे यांनी वारंवार मांडल्यावर दिल्लीमध्ये इंडको पण एकोणीस तारीख किती जणांना सोयीच्या इतक्या घाई घाई न ते पाहावं लागेल पण इंडिया ब्लॉकची बैठक नक्कीच होते आणि माननीय उद्धव साहेबांचा दिल्ली दौरा त्यानंतर आम्ही जाहीर करू स्थानिक स्वराज्य संस्थांच्या दिल्लीला कशी काय चर्चा इंडिया ब्लॉक मध्ये इंडिया ब्लॉक हा राष्ट्रीय स्तरावरील घडामोडींवर निर्णय घेण्यासाठी निर्माण झालेला एक रचना आहे खास करून लोकसभा संसदेच कामकाज राष्ट्रीय आंदोलन राष्ट्रीय प्रश्न या विषयावरती इंडिया ब्लॉक मध्ये चर्चा स्थानिक स्वराज्य संस्थांवरती इंडिया ब्लॉक मध्ये चर्चा करणं त्यासाठी खाली महाविकास आघाडी आहे विधानसभेसाठी त्याच्या खाली अजून काही व्यवस्था एकत्र काम करण्यासंदर्भात आहे त्याच चर्चा करून तुम्हाला बघा आपले जे देवेंद्र फडणवीस आहेत त्या अशा प्रकारच्या टपल्या टिचक्या टोमणी मारण्यामध्ये पटायचे आणि त्यानुसार त्याने तो एखादा टोमणा मारला असेल टपली टिचकी मारली असेल त्याकडे गांभीर्याने घेण्याची गरज नाही शिवसेना सर्वोच्च न्यायालयामध्ये शिवसेना हे नाव आणि चिन्ह या संदर्भात एक लढा देते आणि आम्हाला खात्री आहे कि न्यायालयामध्ये आम्हाला न्याय मिळेल त्याच्यामुळे फडणवीस यांच्याबरोबर जे डुप्लिकेट लोक बसलेले आहेत शिवसेना म्हणून त्यांचा विचार फडणवीसांना आधी करावा लागेल आपल्या बरोबर डुप्लिकेट ठेवायचे की असली ठेवायची सध्या तरी त्यांचा सगळा कारभार लोका डुप्लिकेट लोकांना घेऊन चाललेला आहे डुप्लिकेट राष्ट्रवादी काँग्रेस डुप्लिकेट शिवसेना त्याच्यामुळे शिवसेनेचं जे सध्या चाललेलं आहे ते उत्तम चाललेलं आहे आमच्या फडणवीसांची ऑफर्या अजिबात गांभीर्याने घेत नाही फडणवीस ऑफर त्याला मी ऑफर म्हणत नाही टपल्या म्हणतो म्हणजे टाळीचे वाक्य असतात काही सिनेमा किंवा बातमीचे वाक्य त्या त्या पलीकडे मी याच्याकडे म्हटलं ना सध्या देवेंद्र फडणवीस हे डुप्लिकेट शिवसेनेबरोबर सत्ता भोगत आहे डुप्लिकेट शिवसेना आधार नाही असं असताना तुम्ही माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला सत्य देण्याची ऑफर देत आहे काल ते असं म्हणाले की दोन हजार एकोणवीस पर्यंत आम्ही विरोधी बाकावर जाण्याला ना स्कोप नाही तुम्हाला इथे येण्याला स्कोप आहे राजकारण आणि बहुमत फार चंचल असत लोकशाहीचं वैशिष्ट्य आहे की बहुमत राजकारण हे चंचल आणि अस्थिर असते उद्या काय होईल ते सांगता येत नाही नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान हे प्रेसिडेंट ट्रम्पच्या दबावाखाली येऊन हो। दहशतवाद्याविरुद्ध युद्ध थांबवतील असं कोणाला वाटलं होतं का तर आम्हाला असं वाटलं होतं की एवढी छप्पन इंचाची छाती असलेला पंतप्रधान आता युद्ध सुरूच आहे लाहोर कराची इस्लामाबाद बलुचिस्तान वरती तिरंगा पडकवूनच गप्पा बसेल असोळ्या होत्या काय झालं झालं काय आज त्या विषयावरती आवाज बंद आहे राजकारणात काय होईल ते सांगता येत नाही

उद्धव ठाकरे एक स्वाभिमानी नेते आहेत ज्यांनी शिवसेनेच्या पाठीत गद्दारी केली ज्याने एक डुप्लिकेट शिवसेना स्थापन करून जसे पेशवे काळामध्ये तोतय होते सदाशिवराव भाऊ आणि ते पेशवाईत आले डुप्लिकेट सदाशिव भाऊ तसंच आहे डुप्लिकेट आहेत ना हे सगळे तोतय लोक आहेत हे सगळे त्यांच्या बरोबर काय हस्तालंदन करायचं महाराष्ट्राला आवडलं नसतं मराठी भाषा अस्मिता आंदोलन विजयोत्सव अलीकडच्या काळातल्या घटना बघितल्या तरी अजूनही बाहेरच्या राज्यातून आलेली माणसं विशेषतः व्यापारी हे मराठी बोलण्यास आग्रही आणि यावरून त्यांना मारहाणीच्या घटना वारंवार होत आहे बोललेही नाही एकमेकांना पाहिलंही नाही आणि वेगवेगळ्या ठिकाणांवर उद्धव ठाकरेंनी शिंदेच्या शेजारी बसून टाळलं मग तुमचं काय म्हणणं होतं त्यांनी शिंद्यांना पण बसायला पाहिजे होत सांगा ना तुम्ही सांगा ते शिंद्यांना त्यांनी पण बसावं अशी तुमची अपेक्षा आहे का काय उद्धव ठाकरे एक स्वाभिमानी नेते आहेत ज्यांनी शिवसेनेच्या पाठीत गद्दारी केली ज्यांनी एक डुप्लिकेट शिवसेना स्थापन करून जसे पेशवे काळामध्ये तो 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 तोतय होते सदाशिवराव भाऊ डुप्लिकेट आणि ते पेशवाईत आले डुप्लिकेट सदाशिव भाऊ तसंच आहे डुप्लिकेट आहेत ना हे सगळं तोत हे लोक आहेत हे सगळं त्यांच्याबरोबर काय हस्तालंद करायचं महाराष्ट्राला आवडलं नसतं मराठी भाषा अस्मिता आंदोलन विजयोत्सव अलीकडच्या काळातल्या घटना बघितल्या ते अजूनही बाहेरच्या राज्यातून आलेली माणसं विशेषतः व्यावसायिक व्यापारी हे मराठी बोलण्यास तितकेचे आग्रही दिसत नाही आणि यावरून त्यांना मारवाणीच्या घटना वारंवार होता आहे मी अशा अनेकांनी मराठीच्या मराठीचे क्लासेस लावलेले आहे मग महाराष्ट्राला लावते तुम्ही मराठी बोलणार नाही ही मस्ती कशी काय सहन करतील इकडली लोक काल ममता बनर्जी बोलल्या ना किंवा आसामचा मुख्यमंत्री बोलतो ना माझ्याकडे मी आसामीच चालवणार दु� बंगालमध्ये बंगाली चालणार इथे कोणी याच्यावरती प्रश्न निर्माण करत नाही पण महाराष्ट्रामध्ये किंवा मुंबईमध्ये खास करून मराठीचा आग्रह झाला तरी सगळे जे कलाकार आहेत भोजपुरी वगैरे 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 त्यांना मिरच्या जमतात आणि आव्हानाची भाषा करतात तुम्ही इथे रोजीरोटीसाठी येतात आपलं आणि आपल्या कुटुंबाचं पोट भरायला येतात या यापैकी अनेकांची कुटुंब वेगळ्या वेगळ्या राज्यामध्ये आहे तरी तुम्हाला मुंबई आणि महाराष्ट्र सामावून घेतोय आमचं मन मोठे आहे तर ही मस्ती कशा करता करता तोंड डुगडू नका ना मी बोलणारच नाही अशी मस्ती समोर आली का मग कानपुटात बसते मग दुर्दैव बोला यांनी पंतप्रधान पिकृभामध्ये मोठा घोटाळा झाल्याचा कामगार आरोप केलेला आहे भाजपमध्ये कामगार आता हे आरोप करताय पंतप्रधान पिकृहा संदर्भात

में पोलिस अधिकारी नेमतो आणि पोलिसांना पोलिसांची भीती गुन्हेगारांना यासाठी राहिलेली नाही पण पर कालपर्यंत पोलीस ज्यांच्याकडे गुन्हेगार म्हणून पाहत होते ज्यांच्यावरती गुन्हे दाखल करत होते त्यांना भारतीय जनता पक्ष पक्षात घेऊन प्रतिष्ठा देत ज्यांच्यावरती गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत ते आपला बचाव करण्यासाठी चंद्रशेखर बावनकुळे चंद्रकांत पाटील देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून सरळ भाजपात प्रवेश करतात पुण्यातला प्रकार तोच आहे नाशिकमध्ये तर भयंकर नाशिकचे पोलीस आयुक्तच आपल्या टेबलावरती भाजपचा झेंडा लावून बसलेला आहे ते असं का करतात ते रहस्य हा कोणता ट्रॅप आहे ते मला पाहावं लागेल नाशिक मध्ये म्हणून म्हणतो आधी गुन्हे दाखल करायला लावायचे पोलिसांच्या माध्यमातून आणि मग पोलीस आयुक्त कार्यालयात बोलून सांगायचो एवढे एवढे गुन्हे दाखल झालेले आहेत बघा निर्णय घ्या म्हणजे अशा पद्धतीनं भारतीय जनता पक्षामध्ये गुन्हेगारांची भरती सुरू होणार असते तर तुम्ही काय अपेक्षा करता जनतेकडून परवा चंद्रपूरला जिल्हा मध्यवर्ती बँकेची निवडणूक झाली भाजपकडे त्या संदर्भात जिल्हा बँकेचा अध्यक्षपद निवडून आणण्यासाठी बहुमत नव्हतं भारतीय जनता पक्षाचे बावन चंद्रशेखर बावनकुळे दादा पाटील देवेंद्र फडणवीस तिकडले आमदार कोणी बांगड्या किंवा फांगड्या झांगड्या कोणी आहेत किशोर जोरगेवार त्याने काय करावं इतर पक्षातले निवडून आलेल्या जिल्हा संचालकांवर दबाव आणण्यासाठी एक जुनं प्रकरण करून काढलं बँकेतल्या नोकर भरतीच एसआयटी लावण्याची धमकी दिली आणि या सगळ्यांना भाजपात सामील करून दिली म्हणजे कालपर्यंत गुन्हेगार होते बँकेचे त्याच्यामध्ये आमचे जिल्हा प्रमुख आहेत कोणतरी रवी शिंदे म्हणून या सगळ्यांवरती आरोप होते भाजपनेच केलेले काय आरोप होते की नोकर भरतीमध्ये भ्रष्टाचार त्याची आता एसआयटी लावतो एसआयटीच्या भीतीनं धाक दाखवून या सगळ्या सोकवाळ गुन्हेगारांना भाजप म्हणते त्या भाजपात सामील करून घेतलं आणि बँक ताब्यात घेतली अशा प्रकारे हा पक्ष गुन्हेगारांना ते म्हणतात त्यानुसार प्रतिष्ठा देणार असेल तर पोलिसांनी काय करायचं आता त्या आरोपांचं काय होणार आहे पण त्या नोकर भरती झालेल्या भ्रष्टाचाराचा पाठपुरावा आम्ही करणार तर भाजपचीच मागणी चंद्रपूर जिल्ह्यात काय घडलं आणि आज तुम्ही ज्यांच्यावरती के आरोप केले ज्यांना तुरुंगात टाकायला निघालात त्यांना तुम्ही तुमच्या पक्षात घेतलं काल त्या सर्व संचालकांना निवडून आलेले आणि देवेंद्र फडणवीस यांनी त्यांचं स्वागत केलं मी देवेंद्र फडणवीस हे दू तोंडे साप आहेत की काय एका बाजूला भ्रष्टाचारांना मी माफ करणार नाही दुसऱ्या बाजूला ज्यांच्या भ्रष्टाचाराच्या आरोप आहेत त्या सगळ्या सोकवाळ गुन्हेगारांना भाजप म्हणते त्या भाजपात सामील करून घेतलं आणि बँक ताब्यात घेतली अशा प्रकारे हा पक्ष गुन्हेगारांना ते म्हणतात त्यानुसार प्रतिष्ठा देणार असेल तर पोलिसांनी काय करायचं आता त्या आरोपांचं काय होणार पण त्या नोकर भरती झालेल्या भ्रष्टाचाराचा पाठपुरावा आम्ही करणार तर भाजपचीच मागणी चंद्रपूर जिल्ह्यात काय घडलं ज्यांच्यावरती आरोप केले ज्यांना तुरुंगात टाकायला निघाला त्यांना तुम्ही तुमच्या पक्षात घेतलं काल त्या सर्व संचालकांना निवडून आलेला आणि देवेंद्र फडणवीस यांनी त्यांचं स्वागत केलं देवेंद्र मी देवेंद्र फडणवीस दू तोंडे साप आहेत की नाही एका बाजूला म्हणाल तर भ्रष्टाचारांना मी माफ करणार नाही दुसऱ्या बाजूला ज्यांच्या भ्रष्टाचाराचे आरोप आहेत त्यांना पुष्पगच्छ देऊन तुम्ही स्वागत करताय आणि हे आर्थिक गुन्हेगार आहेत अशा प्रकारे जर हे या राज्यात कायदा सुव्यवस्थेची अवस्था असेल तर पुण्यासारख्या ठिकाणी क्राईम रेट वाढणार तर आश्चर्य वाटण्याचं कारण नाही स्वतः गृहमंत्री गुन्हेगारांना पाठीशी घालत पुण्यात नाही तर चांद्यापासून बांद्यापर्यंत भारतीय जनता पक्ष हा गुन्हेगारांचा पक्ष म्हणतो स्वराज्य नक्कीच गुन्हेगार खून दरोडेखोर बलात्कारी यांनी जाहिरात दिली पाहिजे भारतीय जनता पक्षाने अशा प्रकारे भरतीची की सर्व पक्षातले खुनी लफंगे बलात्कारी विनयभंग करणारे आर्थिक गुन्हेगार का भरतीसाठी भाजपा कार्यालयामध्ये उपस्थित राहावं अशी एक भरती करून घ्यावी चंद्रपूरचं प्रकरण हे अत्यंत घातक आहे आर्थिक गुन्हेगारीचा आरोप ज्यांच्यावर तुम्ही केला त्यांना तुम्ही काल पक्षात घेऊन बँकेचा संचालक करता पण हा विषय आम्ही तडीस नेऊ आणि भारतीय जनता पक्षाला याच्यात धडा शिकव कोण कोण आहेत हे महान लोक कोण आहेत हे चंद्रपूरचे जे दोन चार आमदार आहेत त्यांनी फार मोठ काय म्हणतात फिक्सिंग केलं अमुक केलं गुन्हेगारांना पक्षात घेणं हे चाणक्य नीती आम्ही नव्हतो ना गुन्हेगार तुम्ही म्हणत होता आमच्या पक्षामध्ये असताना तुम्ही त्यांच्यावर एसआयटी लावली तुम्ही त्यांच्यावर ते आरोप केले

मुलाखतीमध्ये येईल असते आणि बोलू हे इंडिया ब्लॉकची बैठक दिल्लीमध्ये जी होते काही दिवसात किंवा आठवड्यात त्या बैठकीत ती भूमिका मांडते म्हणजे उद्धव ठाकरे दिल्लीत नक्की दौऱ्यावर आहेत कधी जात लवकरच होईल कारण माननीय उद्धव ठाकरे यांनी जे मागणी केली होती इंडिया ब्लॉकच्या बैठक घेतली त्या बैठकीची तयारी सुरू तारीख ठरवू आम्ही सध्या तारीख जी येते आमच्या समोर ती किती जणांना आहे मला माहित नाही एकोणीस तारीख तर तारखेमध्ये काही बदल करून इंडिया ब्लॉक ची बैठक घेण्यासाठी दौरा महिने है ऐसा कहा नाही जास्त सत्य आहे बैठक हो रही है दिल्ली का थोडासा है यूनिकोपाल जी का फोन आया था उनका कहना है कि उद्योग जी की मांग है कि इंडिया ब्लॉक की एक मीटिंग होनी चाहिए तो 19 तारीख को हमने मीटिंग लगाई है उद्योग जी के डिमांड लेकिन अब महाराष्ट्र में भी ऐसे काम चल रहे हैं मैं बात करूंगा उद्योग साहब से आज और उनसे चर्चा करने के बाद मैं वापस आपके सामने आ जाऊंगा थैंक यू में इलेक्शन कमीशन और भारतीय जनता पार्टी हाथ में हाथ मिलाकर काम कर रहे इलेक्शन कमीशन देश का इलेक्शन कमीशन नहीं है इलेक्शन कमीशन भारतीय जनता पार्टी का इलेक्शन कमीशन है सभी स्टेट एक निष्पक्ष चुनाव की प्रक्रिया होने की उम्मीद हम सब रखते थे पहले चुनाव आयोग से अब नहीं हो रहा चुनाव आयोग ये भारतीय जनता पार्टी का एक एक्सटेंडेड पार्टी है एक्सटेंडेड ऑफिस है और वहां से जो बीजेपी को चाहिए वो किया जाता है अगर किसी पत्रकार ने चुनाव आयोग के घोटाले का पर्दाफाश किया है तो उसके ऊपर एफ करने की जरूरत नहीं उसने क्या सामने लाया है गलतियां वो सुधारने की जरूरत लेकिन इस देश में न डेमोक्रेसी है ना व्यक्ति स्वातंत्र है ना फ्रीडम ऑफ स्पीच है ना है, ना डेमोक्रेसी है इसलिए इस प्रकार से घटनाएं हरकतें ये लोग कर रहे हैं दो हजार तीन किया जा रहा है बिहार का चुनाव हाईजैक करने की कोशिश है जैसा महाराष्ट्र का किया लेकिन उससे क्रांति हो जाए बिहार एक क्रांति की भूमि जब जब देश में क्रांति हुई है तो दो ही राज्यों से हुई है महाराष्ट्र और बिहार तो बिहार की जनता से हम उम्मीद करेंगे तो